भोवताली काळा कुट्ट अंधार. दिवस रात्र सारं काही सारखंच, कारण इथे सूर्य उगवतही नाही आणि मावळतही नाही. जवळपास ना झाड ना कोणताही प्राणी. खाणं पिणं सगळंच कष्टाने करावं लागणारं. जमिनीवर पायही ठेवू शकत नाही, कारण इथे आहे गुरुत्वाकर्षणाचा अभाव. अशा परिस्थितीत आपलं मानसिक धैर्य अजिबात खचू न देता राहणं जरा कठीणच. पण नेमका हाच अनुभव घेत सध्या अंतराळात वास्तव्य करतीये भारतीय वंशाची अमेरिकन अंतराळवीर sunita williams. Sunita williams आज 19 सप्टेंबरला तिचा 59वा वाढदिवस साजरा करतीये. सुनीता 5 जूनला अंतराळ स्थानकावर पोहोचली होती आणि ती 13 जूनला पृथ्वीवर परतणार होती. परंतु अंतराळयानात झालेल्या बिघाडामुळे गेल्या 4 महिन्यांपासून ती अंतराळातच अडकली आहे. असं म्हटलं जातंय की 2025 पर्यंत ती पृथ्वीवर परतू शकते. 5 जून 2024ला sunita williams तिचे अंतरिक्ष साथी बुच विल्मोर यांच्या समवेत boieng starliner कॅप्सूलने अंतराळ स्थानकात पोहोचली होती. परंतु एअरक्राफ्टमध्ये झालेल्या बिघाडामुळे सुनीता अद्याप space station वरच अडकून आहे. सुनीता 2025मध्ये धर्तीवर परतणार आहे, परंतु आज म्हणजेच 19 सप्टेंबरला ती तिचा वाढदिवस अंतराळात साजरा करतीये. सुनीताचा जन्म हा जरी अमेरिकेत झाला असला तरी तिचं मूळ मात्र भारतात आहे. तिचे वडील दीपक पांड्या हे गुजरातमधील अहमदाबाद इथले. त्यांचे पूर्वज गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्याच्या झुलासन गावात आहेत. दीपक पांड्या नोकरीनिमित्त अमेरिकेत स्थायिक झाले आणि तिथल्याच बॉनी जालोकर यांच्याशी त्यांनी लग्न केलं. जय, दीपा आणि सुनीता अशी त्यांची 3 मुलं. सुनीताने तिचं सर्व शिक्षण अमेरिकेतूनच पूर्ण केलंय. पोहण्याच्या छंदामुळे सुनीताला डायव्हर म्हणजेच पाणबुडं व्हायचं होतं, परंतु स्कुबा डायव्हर बनण्याइतके ग्रेड पॉइंट्स तिच्यापाशी नव्हते. त्यामुळे स्कुबा डायव्हर न होता ती वैमानिक झाली. सुनीताने पायलट व्हायचं ठरवल्यावरही तो मार्ग तिच्यासाठी सोपा नव्हता. लढाऊ विमानांचं म्हणजेच फायटर पायलट बनण्याचं तिचं स्वप्न होतं. लढाऊ विमानांचे वैमानिक म्हणजेच फायटर पायलट बनण्याची संधी त्यावेळी अमेरिकेतही महिलांना दिली जात नव्हती. घोंघावत येणारं जेट विमान उडवण्याऐवजी हेलिकॉप्टर उडवणं हाही खरं तर सुनीताच्या आयुष्यातला तिला अंतराळाच्या दिशेने घेऊन जाणारा टर्निंग पॉइंट ठरला.
मेरीलँड टेस्ट पायलट स्कूलमध्ये तिने शिक्षण घ्यायला सुरुवात केली. मास्टर डिग्री झाल्यावर तिने चंद्रावरच्या स्वारीसाठी अर्ज केला. अडथळ्यांची शर्यत तिने जिंकली. 10 डिसेंबर 2006 रोजी सकाळी 7:17 सुनीताचं डिस्कव्हरी अंतराळयान अवकाशात झेपावलं. अवघ्या 2 दिवसात ती international space station वर पोहोचली. ही झाली तिची पहिली अंतराळ भेट. 2012मध्ये तिने दुसऱ्यांदा अंतराळात झेप घेतली. तिच्या या दोन्ही अंतराळ मिशन्समध्ये ती एकूण 322 दिवस अंतराळामध्ये राहिली आहे. तिला आत्तापर्यंत अनेक देशांनी सन्मानित केलंय. सध्या जगाला सुनीताची फारच काळजी वाटतेय. तिच्याबद्दल अनेक धास्तावणाऱ्या आणि काळजी वाढवणाऱ्या बातम्या समोर येत आहेत. या सर्वच बातम्यांपासून ती सध्या अलिप्त आणि सुरक्षित आहे. सुनीताची काळजी जर कुणाला वाटत असेल तर ती तिच्या घरच्या मंडळींना. पण सुनीताचे पती मायकेल म्हणतात की space station ही तिची आनंदाची जागा आहे. तर सुनीताची आई बॉनी पांड्या म्हणतात, मी एका अंतराळ यात्रीची आई आहे. मी तिला कुठलाही सल्ला देणार नाही, कारण अंतराळात कसं राहावं याचा तिला प्रदीर्घ अनुभव आहे. सुनीता लवकरच सुखरूपपणे पृथ्वीवर परतेल असा विश्वास सध्या सर्वांना वाटतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.